भेड़ा घाट धुआंधार से प्रसिद्ध है. तो आप होटल के उस पार से किनारे से होकर थोड़ा सा.
हो.
सात वाजलेत सकाळचे. आपण सरस्वती घाटावरती चाललोय स्नानासाठी. बाकीचे पुढे गेले तर. आज येता येताच मस्त वाक्य, अपना सुधार ही संसार का संसार की सबसे बडी सेवा है. सव्वा सात वाजलेत आणि सर्वजण आता स्नान करून परत एकदा आश्रमात निघालेत. सरस्वती घाट.
जय हो, जय हो. आ ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओम ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चला, चाय भी है, सब मिलेगी तुम्हारी. ये इनका. चला चला, चाय गया, चाय गया. तुम भी चाय वाय ले लो यार, वो गिलास लाओ, चाय ले लो, नाश्ता ले लो.
आज सकाळचा बालभोग. सकाळचे साडेआठ वाजले तर सरस्वती घाट इथल्या उदासीन कुटी इथून आपण सगळेजण आता प्रस्थान करतोय. बाबाजी उपरणावरती घ्या. नर्मदे हर.
बुटं काढून जावं लागते आणि बुटं चपला. हे जे पाणी आहे हे शहरातलंच सांडपाणी आहे, त्याच्यातून पार करून आता आपण पलीकडे चाललोय सरस्वती घाटावरून भेडा घाटला. थोड्या जरी पाण्यातून आलं तर बूट काढायचे घालायचे म्हणजे पंधरा मिनटं नक्की जातात. सरस्वती घाटावरून भेडा घाटला जाताना असला रस्ता लागतोय. मग याच्या किनाऱ्यावरून चालतोय आपण.
भेड़ा घाट धुआंधार से प्रसिद्ध है, तो आप होटल के उस पार से किनारे से होकर थोड़ा सा धुआंधार दर्शन करते हुए और फिर वापस ऐसे किनारे किनारे लौट जाइएगा।
हो, जा सकते, चले जाने का. हाँ, धन्यवाद बाबा.
नर्मदे हर।
होटल के पास से पीछे से.
हाँ जी जी।
तटाच्या रस्त्यानंतर परत एकदा इकडं डांबरी रोड लागलाय.
पुण्या लय दगडा खोगडा ऊस खाली इकडून जरा चांगला.
कुठून आले?
आज सतरा डिसेंबर, परिक्रमेचा सहासष्टावा दिवस. पोहोचलो भेडा घाट येथे. ज्यावेळेस आपण भेडा घाट येथे येतो त्यावेळेस इकडून मैया वाहते आणि इथं छोटासा असा पूल बनवला आहे. तर ह्या पुलाच्या बाजूला हा जो छोटा पूल दिसतोय याच्या खालूनही मैयाची एक धार वाहते. परिक्रमेत असताना ज्यावेळेस आपण इथे येतो तर इथपासून म्हणजे हा जर छोटासा पूल जरी क्रॉस करून आपण ह्या बाजूला गेलं तर ही परिक्रमा खंडित झाली असं मानलं जातं. त्यामुळे परिक्रमेत असताना आपण भेडाघाट येथे आल्यावर तेवढी काळजी घ्या. नर्मदे हर. भेडाघाटला जाण्यासाठी आपण ह्या इकडून आलो होतो सरस्वती घाटाकडून आणि इथून आतमध्ये गेलतो. परत इथून बाहेर येऊन आता आपण पुन्हा एकदा ग्वारी घाटाच्या दिशेने निघालोय. सकाळचे सव्वा दहा वाजले.
मार्बल का
मार्बल का बनता है, अगर कौन सा भी मतलब आपको फोटो वगैरह दे तो उससे बन जाता है.
मार्बल का हाँ, फोटो से बनता सारा काम, फोटो पे बनता है.
और क- कम से कम साइज कितना बन सकता है?
एक फुट से लेके जितना आप छोट बड़ा चाहो,
कम से कम एक फुट तक बनता है. इथं जयपूर मार्बलच्या सुंदर अशा मूर्ती आहेत आतमध्ये काही पाहायला भेटल्या. अकरा वाजल्यात. गोपालपुरा या गावातून आपण चालतोय. लमेटा या गावातून निघतोय आपण. दुपारचे बारा वाजले इथं आणि इकडं जरा कडी आंबाट आहे, पण काय हरकत नाही. आपल्याला जायचंय ग्वारी घाटला, इथून एक बारा तेरा किलोमीटर. लमेटा गावावरून काही किलोमीटर चलून आल्यानंतर शा- इकडे उजव्या बाजूला वळतोय आपण. किरण मॅगी पॉईंटचं इकडं नावाचं हॉटेल आहे, त्याच्यात थोडं पुढून वळतोय कारण इथं बॅनर काय दिसत नाहीये. पावणे बारा वाजलेत, पावणे एक वाजलाय. परत एकदा थोडं विश्राम.
तर ह्या कॅनॉलच्या कडेने चालत चालत आता आपण तिलवाडा घाटाकडे चाललोय. समोर पुन्हा एकदा हायवे रोड लागतोय. ते तो क्रॉस करून आपण आता पलीकडच्या बाजूला जातोय. तिलवारा घाट, संविधान चौक, जबलपूर. दीड वाजलाय, आपण तिलवारा इथल्या आश्रमात पोहोचतोय. हाँ, इधर से गए. नर्मदे हर, नर्मदे हर. अरे बापरे,
हेलपाट आम्ही घेतला त्या बुढी मैयाकडे आपल्या जाण्याची निषेध आहे बुवा असं.
अडीच वाजले इथं. दुपारची भोजन प्रसादी.
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम.
साडेतीन वाजलेत. तिलवाडा इथल्या आश्रमातून आपण आता निघतोय.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
याच्या याच्यात याच्यात अडका.
अडकायला दोरी केली मी अडकायला.
नाही, दोरी नाही ही.
इधर से मुडू क्या क्या आगे?
ये कैसे ऐसे फिर ऊपर से ऐसे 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 चले गया.
बाबा, इकडून वळा, इथून.
तिलवारा या गावातून आता आपण बाहेर पडतोय.
सीधा सीधा एक नाला भर पड़ेगा बस, एक दो किलोमीटर करीब पड़ेगा, दो ढाई किलोमीटर।
कितना? ग्वारी घाट इतना न- नजदीक है?
हम्म पास में है, देख नाला नक जाओगे सीधे पे चले जाओ, पहुंच जाओगे पाँच बजे।
सीधा?
हाँ हाँ, सीधा सीधा जाना है और आगे और पूछ लेना, एक नाला जो पार भाई वो समझे पहुंच गए ना.
नर्मदे हर. हाँ. ओके. तिलवाड्यावरून आल्यानंतर इथं ग्वारी घाटचा बोर्ड लागला आहे, ग्वारी घाट जाने का रस्ता. तर ह्या बाजूला वळायचं आहे इकडून आल्यानंतर. नर्मदे हर. परत एकदा आपण तटाच्या जवळ पोहोचलोय. एक छोटासा पूल लागलाय. भैया, नर्मदे हर. कितना दूर है ग्वारी घाट? पाच किलोमीटर.
नर्मदे हर. साडेचार वाजलेत, अजून ग्वारीघाट इथून तीन किलोमीटर आणि जवळपास एक दीड तासापासून आपण मैयाच्या तीरावरूनच चालतोय. तटावरून थोडं बाजूला जातोय आपण गावाच्या दिशेने. नर्मदे हर. नर्मदे हर. ग्वारी घाटला पोहोचलोय आपण. अ, घाट पर जाने का रास्ता सीधा.
मेन रोड मिल जाएगी, मेन रोड से इसी साइड में मिलना है। इस साइड नर्मदा जी मिल जाएंगे।
जिले जिलेरी घाट कुठे?
Right side, right side, main road से राइट साइड।
जिलेरी का वही एक ही, दोन्ही एक ही है.
हाँ, हाँ। दोनों एक ही है, जलहरी घाट सब घाट मिल जाए।
नर्मदे हर.
नर्मदे।
साडेपाच वाजल्यात, आपण ग्वारी घाटला पोहोचलोय.
धर्मशाला में नहीं आता अग्रवाल धर्मशाला में पकड़मा बासी रुकती।
क्या? हाँ, वो आगे की जा रहे हैं, आगे धर्मशाला में आगे जा रहे, बुलाए आगे.
और ही ना
नर्मदे हर.
नर्मदे नहीं ना फुल है का?
नहीं, फुल नहीं है, लेकिन आगे बुलाए. पावणे सहा वाजल्यात, अजून पण आश्रमात आपण पोहोचलो नाहीये.
लावा तुम्ही आता.
आश्रमात पोहोचलोय आपण. नर्मदे हर.
लावा. बहुत बढिया. ग्वारी घाटवरून आले का दादा?
हा.
ग्वारी घाटवरून आले. मग असं करा तुम्ही आता पूजा आपटा लवकर बरं का. हातपाय धुवून खाली पाणी आहे, इकडे बाथरूम संडास आहे, हातपाय धुवा, पूजा करा आणि आपण मैयाच्या अं, आरतीला जाऊ.
पानंदी ओम जय जगदानंदी. आता रात्रीचे साडेसहा वाजलेत आणि आपण जबलपूर इथल्या ग्वारी घाटावरती आहोत आणि थोड्याच वेळात तिथे आता मैयाची आरती होणार आहे. त्यासाठीची तयारी इकडे झालेली आहे आणि परिक्रमावासियांसाठी आरतीचा इकडे मान भेटत असतो.
पैदल संबंधी दावी पैदल जो भगवती माँ नर्मदा की परिक्रमा कर रहे हैं, जलगांव महाराष्ट्र से हमारे बीच है।
तर इथे सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत.
माँ नर्मदा महाआरती समिति आप सभी का हार्दिक अभिनंदन करती है, वंदन करती है।
या ठिकाणी आता आरती पार पडली आहे. खूप छान असा प्रसन्न असा हा आरतीचा सोहळा आता मनाला प्रसन्न करून गेला परत एकदा. नर्मदे हर, नर्मदे हर. हे थोडा टीका लागा. चला, आठ वाजल्यात, भोजन प्रसादाची वेळ झाली आहे. सगळेजण
पहा पाया पडतो दादा तुमच्या.
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नाही नाही नाही. हे बघा, सकाळी इथे परत जायचं आहे.
हो हो हो.
इथनं घ्यायचं आणि इथेच ठेवायचं आहे.
अरे वो नहीं है, वो नहीं है माता जी, नहीं है, आपको दे रहे हैं ना, क्यों आप
हा, देतो देतो. ते नाही, ते नाही, ते नाही, देते देते.
मैया घ्या, दोन घ्या, घ्या ना, घ्या.
हे घ्या. दोन. हा, हे घ्या.
हा, हे हे माझं एक घ्या तुमच्याकडं.
हा.
ओके, बस. हा, नर्मदे हर.
हा, ठीक.
बाबा घ्या.
हा बाबाजी.
ओके, तर कंबळ भेटलंय झोपायसाठी.